पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक रेखा धनवट यांनी आपल्या वर्दीतल्या माणसाचे दर्शन घडवले आहे. दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी त्या रुटीन पेट्रोलिंगसाठी कोटी येथे गेल्या असता स्थानिकांनी त्यांना एक बेवारस जखमी व्यक्ती तिथे असल्याचे सांगितले. त्या तातडीने त्या व्यक्तीची चौकशी करण्यासाठी गेल्या तेव्हा तो व्यक्ती जखमी अवस्थेत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. पंढरपूर येथील सामाजिक कार्यकर्ते ह्युमन बीइंग संस्थेचे सलमान आत्तार यांच्याशी त्यांनी संपर्क साधला आणि त्या व्यक्तीला सलमानच्या संस्थेत पाठवले. सलमान यांनी देखील त्या व्यक्तीला खाजगी दवाखान्यात नेऊन उपचार केले. त्याला चप्पल, कपडे आणि जेवण दिले. ती व्यक्ती अनोळखी असल्याने त्यांच्या घरच्यांशी संपर्क करण्यासाठी सलमान यांनी आपल्या सोशल मीडियावर त्यांचा व्हिडिओ टाकला असता ते परांडा येथील रहिवासी असून लक्ष्मण बारस्कर असे त्यांचे नाव असल्याचे समजले. त्यानंतर त्यांच्या कुटुंबियांशी संपर्क साधून दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी त्यांना कुटुंबियांच्या ताब्यात दिले. यावेळी बारस्कर यांचे कुटुंबीय, पंढरपूर येथील नातेवाईक Shahir Vijaykumar Vyavahare, P I Rekha Ghanwat, police उपनिरीक्षक अनिल पाटील व सलमान आतार उपस्थित होते. रस्त्यात भरकटलेल्या लक्ष्मण बारस्कर यांना कुटुंबियांच्या ताब्यात दिल्यानंतर शाहीर व्यवहारे यांनी पोलीस निरीक्षक रेखा घनवट व सलमान आत्तार यांचे आभार मानले आहे. या समाजकार्यासाठी पोलिसांनी सलमान यांचा सत्कार केला आहे.
नमस्ते, मी पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनची पी आय रेखा घनवट. दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीसची एक छोटीशी घटना आहे, मी ती तुम्हाला सांगते. एकवीस आठ दोन हजार पंचवीसला मी संध्याकाळी पेट्रोलिंगला निघाले होते गाडीतून आणि साधारण संध्याकाळी आठ साडे रात्री आठ साडेआठ वाजता मी कोर्टी महादेव मंदिर इथे गेल्यावरती तिथे काही स्थानिक लोकं मला भेटली आणि त्यांनी सांगितलं की झाडाखाली एक बाबा आहेत, ते अंध आहेत, त्यांच्या डोक्याला मार लागलेला आहे. ते कळाल्यावर ताबडतोब मी आणि आमचे कुंभार अण्णा म्हणजे चालक आहेत असे आम्ही दोघं त्या ठिकाणी गेलो. तसेच अनिल पाटील सर पण माझ्यासोबत होते. आम्ही लगेच बाबांकडे गेलो, बाबांना विचारणा केली, त्यांच्या डोक्याला जखम झाली होती. त्यांना आम्ही आधी खाण्यासाठी वडापाव, भजी जे काय असेल अवेलेबल ते दिलं, पाणी दिलं. आणि आपले बीइंग ह्युमन सामाजिक संस्था आहे आपल्या पंढरपूरमध्ये, जी सलमान अत्तर जे आहेत गृहस्थ ते चालवतात. आणि ही जी संस्था आहे ही निःशुल्क संस्था आहे की तिथे जे असे सापडणारी लोकं आहेत, हरवलेली लोकं आहेत किंवा जी ज्यांच्या डोका डोक्यावर थो थोडासा परिणाम झालेली लोकं आहेत, हरवलेली असतात, अशा लोकांचा सांभाळ ही संस्था निःशुल्करित्या करते.
मग मी लगेच सलमानला फोन केला. फोन केल्यानंतर मला वाटतं अर्ध्या तासाने सलमान तिथे पोहोचला आणि त्यांनी त्या बाबांना त्यांच्या संस्थेमध्ये नेलं. त्या दिवसापासून ते बाबा त्यांच्या संस्थेमध्ये होते. आज पाचवा दिवस आहे. पंचवीस आठ दोन हजार पंचवीसला त्यांचे पालक म्हणजे त्या बाबांची मिसेस, मुलगा आणि मामा असे सगळे सगळ्यांशी कॉन्टॅक्ट करून सलमानने त्यांना त्या बाबांना त्यांच्या ताब्यात सुरक्षित आणि चांगल्या रीतीने दिलेले आहे. ज्या वेळेला बाबांना मी पाहिलं त्यावेळी त्यांची अवस्था बघण्यासारखी होती. पायात चप्पल नव्हती, त्यांचे कपडे मळालेले होते, डोक्याला जखम होती. आणि आज जेव्हा बाबा पोलीस स्टेशनला आले त्यांच्या नातेवाईकांसोबत आणि सलमानसोबत, तर सलमानने त्यांना संस्थेमध्ये जाण्यापूर्वी आधी मेडिकलसाठी हॉस्पिटलला नेलं. त्यांच्या डोक्याची जी जखम होती त्याला त्यांनी टाके वगैरे टाकून जखमेवरती इलाज केला. त्याच्यानंतर स्वतः चप्पल दिलेली आहे. त्यांचं पालनपोषण पाच दिवसात खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे. आणि त्या दिवशीचे जे बाबा होते ते आणि आजचे जे बाबा आहेत ते आज एकदम त्यांच्या चेहऱ्यावर तेज आहे आणि हसतमुखाने आले आणि ते म्हणले, मला पाच दिवस असं वाटलं की मी माझ्या घरातच गेलो आहे. त्यांना त्या ठिकाणी छान मित्रही मिळाले आणि अशा प्रकारे ही संस्था काम करते.
तर नमस्कार, मी सलमान आतार, बीइंग ह्युमन सामाजिक संस्था. याचा अर्थ बऱ्याच जणांना माहीत नाही, त्याचा अर्थ पहिले सांगतो. बीइंग ह्युमनचा अर्थ होतो की माणूस म्हणून एक हात मदतीचा. तर त्याचप्रमाणे पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे पी I madam Rekha Ghanwat यांनी मला एकवीस तारखेला रात्री साडेआठ वाजता फोन केला होता की कोर्टीमध्ये त्यांना एक बेवारस व्यक्ती वाईट अवस्थेत, अंध अवस्थेत आणि जखमी अवस्थेत आढळून आला. तात्काळ मी तिथं जाण्याचा प्रयत्न केला, तिथं पोचलो. तर तिथं पोचल्यानंतर हे गृहस्थ मला दिसले. डोक्यात भली मोठी जखम होती, मागणं रक्तस्राव होत होता आणि कपडे वगैरे घाण होते. तर तिथनं घेतल्यानंतर मी प्रथम पंढरपूरला खाजगी दवाखान्यात नेऊन त्यांची ट्रीटमेंट केली आणि त्यांना आश्रमला घेऊन आलो. यूट्यूबच्या माध्यमातून त्यांचा व्हिडिओसुद्धा शेअर केला आणि त्याच माध्यमातून त्यांचा घरचा शोध लागला. तर हे समाजकार्य पूर्ण होताना सगळ्यात मोठा जो वाटा आहे तर पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे रेखा मॅडम गणवट असतील, पाटील साहेब असतील किंवा इथल्या सर्व लोकांचा एक खूप मोठा वाटा आहे याच्यामध्ये. तर खरंच पोलिसांकडे बघण्याचा बऱ्याच जणांचा एक हेतू वेगळा असतो, पण माणसातली माणुसकी जिवंत करणारा हा सामाजिक संत संदेश खरंच आज मॅडमच्या माध्यमातून सगळ्यांच्या पुढं आलेला आहे. आणि त्यांच्या जे आपल्याला गृहस्थ आढळून आले, चिमन बारसकर जे परांडा या ठिकाणी राहत होते, त्यांच्या अशा प्रकारे पंढरपूरमध्ये पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीने मदत झाली. तर त्यांच्या कुटुंबियाच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त केला जातोय. कारण हरवलेला व्यक्ती चार दिवसात सुखरूप घरी जायचं कारण म्हणजे पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे पी आय म्हणजे रेखा मॅडम गणवट व इथलं पूर्ण स्टाफचं मी सुद्धा आभार व्यक्त करतो, कारण यांच्या सहकार्यामुळं हे शक्य झालेलं आहे.
नमस्कार, मी शाहीर विजय व्यवहारे, पंढरपूर. आज हा माझा भाचा काही कारणास्तव पंढरपूरला आलेले होते.
पण नादांना तो कुर्टीला आला आणि चुकला तो. आणि त्या ठिकाणी यांची पेट्रोलिंगला गाडी गेली असताना आपले रेखाताई धनवट मॅडम, ग्रामीण police station P S I व पाटील साहेब यांच्या मदतीनं आपले सन्मान आतार यांची अनाथ आश्रम ही शा संस्था आहे, या संस्थेच्या मार्फत त्यांना तिथं पाठवलं आणि त्यांची आमची भेट झाली व या सर्व पोलीस स्टेशन, पोलीस स्टाफ व सलमान आतार यांचा सर्वांचं मी आभार मानतो आणि अशीच सेवा यांच्यातनं घडी जावो. एक अपंग माणूस, चांगला माणूस लवकर भेटत नाही, पण अपंग माणूस हा भेटणं लय मोठं मो मोलाचं काम आहे. तर हे आमचा माणूस आम्हाला भेटल्याबद्दल सर्वांचा आभार मानून मी त्यांचा धन्यवाद केले.